भाजपा आगामी महापालिका निवडणुकीमध्ये मनसेला सोबत घेण्याची शक्यता आहे, तसे स्पष्ट संकेतच स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेत आणि त्यावरून संजय राऊतांनी राज ठाकरेंवर टीका केली आहे. राज ठाकरे हे भाजपच्या हातातलं खेळणं झालेत असं राऊतांनी म्हटलंय. त्याला मनसेनं देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
त्यांचे आणि आमचे विचार हे मोठ्या प्रमाणात मेळे खातात, त्यामुळे सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.
बघा, राज ठाकरे यांना खेळवलं जात आहे. राज ठाकरे भाजपच्या हातातलं खेळणं झालं हे आता स्पष्ट दिसतंय. काल देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यातून स्पष्ट झालं आहे की राज ठाकरे हे भारतीय जनता पक्ष सांगतील त्या पद्धतीनं भूमिका घेत आहेत आणि त्याच्याविषयी मला आता मत व्यक्त करायचं नाही. लोकसभेत, विधानसभेत, आता महानगरपालिकेत देवेंद्र फडणवीस ठरवत आहेत त्यांनी काय करायचं हे. एका बाजूला maharashtra मध्ये, mumbai मध्ये मराठी बोलायचं नाही, गुजराती मारवाडीमध्येच बोला असा भाजपचा आग्रह आहे, हा दबाव आहे आमच्या लोकांवर, मराठी लोकांवर. आणि त्या भाजपचं नेतृत्व करणारे देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांनी काय भूमिका घ्यावी, राज ठाकरे यांनी कोणाबरोबर जावं हे पत्ते पिसत बसले असतील तर त्या, त्या संदर्भातली भूमिका आहे ही राज ठाकरे यांनी जाहीर केली.
त्यांच्या मेंदूचं खेळणं झालंय. सकाळी उठायचं, लोकांवर टीका करायच्या, कधीतरी म्हणा सकारात्मक बोला. maharashtra चे हे राजकीय संस्कार नाही, ही राजकीय संस्कृती नाही. फक्त उठायचं आणि फक्त टीका करायची. चुकलं असेल तर टीका नक्की करा, बरोबर असेल तर कौतुक करा ना, पण फक्त टीका करायची हा एक कलमी कार्यक्रम आहे.
Zee चोवीस तास.